महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांच्या विचारातूनच varkari sampradaya अस्तित्वात आला. varkari sampradaya हा महाराष्ट्रातील अतिशय लोकप्रिय आणि शेकडो वर्षांची परंपरा लाभलेला sampradaya आहे. varkari म्हणजे नित्य नियमाने wari करणारा भक्त. वारीवरूनच varkari हा शब्द उदयास आला. wari या शब्दाचा अर्थ wari, यात्रा, नियमित फेरी, व्रत, येरझारा या असंख्य अर्थाने घेतला जातो. वारकऱ्यांना माळकरी म्हणून देखील ओळखलं जातं, कारण प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यात तुळशीच्या 108 मण्यांची माळ घातलेली असते. varkari संप्रदायात गळ्यात तुळशीची माळ घातल्याशिवाय कोणालाही varkari होता येत नाही, ही परंपरा आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाशी एकरूप झालेला हा varkari sampradaya अशीच ओळख varkari संप्रदायाची कायम झालेली आहे. इतकं या वारकऱ्याचं आणि विठ्ठलाचं नातं घट्ट झालेलं असतं. varkari संप्रदायाने जितके महत्व या विठ्ठलाच्या पंढरपूरला वारीला दिलेले आहे, तितके महत्व अन्य कोणत्याही संप्रदायाने आपल्या दैवताच्या वारीला दिलेलं नाही. varkari संप्रदायात वर्षातील दोन वाऱ्यांना अनन्यसाधारण महत्व आहे. एक म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी आणि दुसरी कार्तिकी शुद्ध एकादशी. या दोन्ही एकादशीला varkari आपल्या गावाहून पायी पालखी दिंडी घेऊन निघतात. एकादशीच्या दिवशी पंढरपुरात दाखल होऊन चंद्रभागेत स्नान करतात आणि pandurang आच्या चरणी नतमस्तक होतात. याचबरोबर शुद्ध माघी एकादशी आणि शुद्ध चैत्री एकादशीला देखील varkari पंढरपुरात येऊन pandurang आचं दर्शन घेतात. वारकऱ्यांना वर्षातून किमान एक तरी wari अनुभवावी असे संप्रदायात नमूद करण्यात आले आहे. म्हणूनच म्हणते, एक तरी wari अनुभवावी. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Varkari sampradaya कधी अस्तित्वात आला हे अजूनही माहीत नसले तरी देखील वारीची आणि संप्रदायाची परंपरा ही ज्ञानेश्वरांच्या आधीपासूनच चालू असल्याचे अनेक दाखल्यांवरून निष्पन्न झाले आहे. ज्ञानोबारायांचे वडील देखील नियमित wari करत असल्याचे दाखले मिळालेले आहेत. यामुळे varkari संप्रदायाला आणि वारीला 800 वर्षांपेक्षा जास्त काळाची परंपरा असल्याचं सिद्ध होतं. संत बहिणाबाई आपल्या एका अभंगात म्हणतात की संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयाच किंकर तेणे रचिले ते आवार, जनार्दन एकनाथ खांब दिधला भागवत, तुका झाला असे कळस भजन करा सावकाश.
या अभंगातून एका अर्थाने varkari संप्रदायाच्या प्रचार प्रसाराची माहिती मिळते. यामुळे varkari sampradaya जाती पाती प्रांत याच्या पलीकडे जाऊन आपल्या संप्रदायाची पताका डौलाने फडकवू लागला आहे. यामुळेच varkari संप्रदायाला अमाप लोकप्रियता मिळालेली आहे. अशा पद्धतीने varkari sampradaya रुजत गेला आणि वारीला देखील साता समुद्रापार ओळख मिळाली. आषाढी आणि कार्तिकी या दोन मुख्य वाऱ्या असल्या तरी देखील आषाढी वारीला खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी किंवा देवशयनी एकादशी म्हटलं जातं. आषाढी एकादशीला महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील इतर अनेक राज्यातून भाविक येत असतात. त्याचबरोबर विविध ठिकाणच्या संस्थानांच्या विविध फडांच्या पालख्या देखील पंढरपुरात दाखल होतात. यातील मुख्य पालख्या शेगाववरून येणारी पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची, देहूहून संत तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून संत निवृत्तीनाथांची, पैठणहून संत एकनाथांची, तर उत्तर भारतातून संत कबीरांची पालखी येते. या पालख्यांसोबत लाखो varkari पंढरपुरात पायी चालत दाखल होतात. पालखीमध्ये संतांच्या पादुका ठेवून पालख्या आपापल्या ठिकाणाहून प्रस्थान ठेवतात. एकादशीच्या साधारण 18 ते 20 दिवस आधी पालख्या आपल्या मार्गाने पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतात. शेतकरी आपल्या शेतातील पेरणीची कामं आटपून वारीत सहभागी होतात. त्याचबरोबर अनेक जाती धर्माचे लोक देखील या पायी वारीत सहभागी होतात. आता तर असंख्य परदेशी नागरिक देखील वारीत सहभागी होऊ लागले आहेत. असं आहे या वारीचं महत्त्व. म्हणूनच एकदा तरी वारी अनुभवावी. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. वारीत सहभागी होणारा प्रत्येक varkari, मग तो वयाने छोटा असो किंवा मोठा, एकमेकाला माऊली म्हणूनच संबोधतात. प्रत्येक पालखीसोबत एक पालखी प्रमुख किंवा फड प्रमुख असतात. सोबतीला चोपदार आणि विठ्ठलाच्या नामसंकीर्तनात तल्लीन झालेले varkari मोठ्या भक्तिभावाने शेकडो मैल पायी चालतात. पांढरे शुभ्र कपडे, कपाळावर गोपीचंदनाचा टिळा, गळ्यात तुळशी माळ टाळ आणि हातात भागवत धर्माची
म्हणजेच varkari संप्रदायाची पताका.
जेव्हा तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देहू ते पंढरपूरला जात असतो तेव्हा 18 ते 19 दिवसात जातो आणि परतीचा प्रवास निम्म्या दिवसात करतो. वारी दरम्यान मुक्कामाच्या विविध ठिकाणी गोल आणि उभे ringan पार पडतात. मध्यभागी प्रमुख पालखीचा तंबू आणि आजूबाजूला इतर पालख्यांचे तंबू विसावतात.
हा ringan सोहळा म्हणजे वारीतील एक प्रेक्षणीय धार्मिक सोहळाच असतो. ringan जेथे होतात ती ठिकाणं कायमची ठरलेली असतात. अशा ठिकाणी पालखी आल्यावर सर्व वारकरी एकमेकांच्या हातात हात घेऊन एक मोठं ringan तयार करतात. त्या रिंगणाच्या आतल्या बाजूने अश्व धावण्यासाठी मार्ग केलेला असतो आणि पलीकडून पुन्हा वारकरी उभे असतात. स्वाराचा अश्व आणि मागून माऊलीचा अश्व या रिंगणातून जोरात धावत असतो. 2-3 फेऱ्या झाल्यावर दोन्ही अश्व एकमेकाला भेटतात. वारकऱ्यांच्या एकच जय जय घोष होतो. अश्वांच्या टाचाखालची माती कपाळाला लावण्यासाठी वारकऱ्यांची एकच झुंबड उडते. ringan झाल्यावर मग वारकरी हुतुतू, फुगडी असे पारंपरिक खेळ खेळतात. त्यानंतर एका लाईनीत उभे राहून एकाच तालासुरात विठ्ठलाचे नामस्मरण करत उड्या मारतात. सोबतीला टाळ आणि मृदुंगाचा गजर आसमंत दणाणून सोडतो. अवघे गरजे pandharpur चालला नामाचा गजर. भान हरपून खेळ खेळतो दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा, भक्तीने भारलेला ringan सोहळा, पहावा याची देही याची डोळा. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात तरडगाव जवळील चांदोबाचा लिंब, वाखरी जवळील बाजीरावची विहीर आणि वाखरी अशा 3 तर माळशिरस, खुडूस फाटा, ठाकूरबुवा समाधी, भंडी शेगावच्या पुढे अशा 4 ठिकाणी गोल ringan होतं. तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात बेलवंडी, इंदापूर, अकलूज, माळीनगर, बाजीरावची विहीर, वाखरी या ठिकाणी गोल आणि उभ्या रिंगणाची परंपरा आहे. वारीची ही दृश्य टिपण्यासाठी अवकाशातून हेलिकॉप्टरने किंवा ड्रोनचा वापर करून अनेक जणांकडून शूटिंग केलं जातं. तर पालख्यांवर अवकाशातून पुष्पवृष्टी देखील होत असते. pandharpurपासून थोड्याच अंतरावर असलेल्या वेळापूर येथील टेकडीवरून तुकाराम महाराजांना विठ्ठलाच्या मंदिराच्या कळसाचे दर्शन झाले म्हणून तेथून तुकाराम महाराज pandharpurपर्यंत धावत गेले. म्हणूनच वेळापूरपासून pandharpurपर्यंत वारकरी धावत जातात, याला धावा असं म्हटलं जातं. मजल दर मजल करत पालख्या चंद्रभागेच्या तीरावर विसावतात. सर्व वारकरी चंद्रभागेत स्नान करून विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दर्शन रांगेत उभे राहतात. pandurangाच्या गाभाऱ्यासमोर येताच माथा टेकवत साक्षात pandurangच उभा आहे असा भास प्रत्येक वारकऱ्याला होतो. मंदिराचा गाभारा हा विविध रंगी फुलांनी सजवण्यात आलेला असतो. दर्शन झाल्यावर पुन्हा चंद्रभागेत स्नान करून वारकरी आपल्या गावाकडे निघतात. एकादशीच्या दिवशी वैष्णवांचा मेळावाच pandharpurात भरलेला असतो.
शासनातर्फे पालखी मार्गावर स्वच्छता ठेवली जाते. त्यासोबतच वैद्यकीय सुविधा, पिण्याचे पाणी पुरवले जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाच्या पूजेला शासकीय महापूजेचे स्थान देण्यात आलेले आहे. त्यानुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सपत्नीक विठ्ठलाची पहाटे पूजा करतात. यावेळी pandurang आला महाराष्ट्राच्या हितासाठी साकडं घालत असतात. सोबत वारकऱ्यांमधील एका दाम्पत्याला देखील मुख्यमंत्र्यासोबत पूजेचा मान मिळतो. ज्यांना हा मान मिळतो त्यांना आदराचे स्थान प्राप्त होते. आता अनेक गावात, शाळेत आषाढी एकादशीच्या दिवशी पालखी निघते. सोबतच विद्यार्थी विद्यार्थिनी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात बनून येतात आणि वारी साजरी करतात. याचबरोबर आता नाशिकवरून सायकल वारी देखील सुरू झाली आहे. नाशिक सायकलिस्ट असोसिएशनच्या आपल्या पेहरावात सायकल करून प्रवास करत या वारीत सहभागी होत असतात. असा हा वारीचा नयनरम्य सोहळा डोळ्यात साठवून ठेवावा असाच असतो. म्हणूनच जीवनात प्रत्येकाने एकदा तरी वारी अनुभवावी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.